काल रात्री जवळपास 8 ते 8:15च्या सुमारास इंदापूर येथील एका हॉटेलमध्ये आरोपी अविनाश धनवे हा जो मोकामधला आरोपी आहे तो तिथे जेवण करायला गेला होता. त्यामध्ये त्याच्यावर काही शस्त्रधारी आरोपींनी हल्ला केला. यामध्ये त्या आरोपीवर गोळ्या झाडण्यात आल्या आणि त्याच्यामध्ये त्याचा जागेवरच मृत्यू झाला आहे. ह्यामध्ये आम्ही काल इंदापूरमध्ये 10 आरोपी आणि एक अज्ञात असे एकूण 11 जणांच्या विरुद्ध गुन्हा नोंदवलेला आहे. त्याच्यामध्ये तपास चालू आहे. ह्यामध्ये जो मयत इसम आहे त्याच्या पत्नीने दिलेल्या फिर्यादीनुसार त्यामध्ये त्याच्यासोबत असलेलाच एक आरोपी जो तिथे जेवायला बसला होता त्याचंसुद्धा इन्व्हॉल्वमेंट आहे आणि त्यालासुद्धा पोलिसांनी ताब्यात घेऊन विचारपूस सुरू आहे.
ज्या पद्धतीने तोडलं एकदम भयानक होतं, थरारक. म्हणजे याचा अर्थ पोलिसांनी कुठं राहिलं का नाही? म्हणजे किती पद्धतीने
नाही, जी काही घटना घडलेली आहे ती अतिशय घृणास्पद अशी घटना आहे, परंतु त्या अनुषंगाने आम्ही तपास करत आहोत आणि ह्या सगळ्या आरोपींवर योग्य ती कठोर अशी कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
कुठल्या भागातले ते आरोपी,
आरोपींचे काय?
सर, हिस्ट्री काय क्रिमिनलची हिस्ट्री काय?
काय त्यांचं बॅकग्राऊंड काय,
ह्यामध्ये जो मयत किंवा पीडित आहे तो स्वतः मोकामधला आरोपी आहे. गेली 4 वर्ष तो जेलमध्ये होता आणि तो गेल्या महिन्यातच सुटून बाहेर आला होता आणि ज्यांनी त्याच्यावर हल्ला केला आहे ते सुद्धा विविध गुन्ह्यांमध्ये आरोपी अटक झालेले आहेत आणि त्यांचं पण क्रिमिनल बॅकग्राऊंड आहे. तर असं आहे.
कुठल्या अवैध धंद्याशी निगडीत आहे ते?
ह्याच्याबद्दलचा आम्ही तपास करतो आहे. पहिले तर आम्हाला ह्या गुन्हा डिटेक्ट तर केलेला आहे, आरोपी निष्पन्न केला आहे, त्यांना अटक करणे ही आमची सगळ्यात पहिली प्रायोरिटी आहे.
म्हणजे वाळू माफिया, लँड माफिया तसं काय
ह्या सगळ्या गोष्टींबाबत आम्ही तपास करतो आहे.
सर, तो आरोप मयत तिथं कसा गेला होता? कारण तो या भागात
तो आम्हाला जी प्रिलिमिनरी माहिती मिळाली आहे तो पंढरपूरला ऑन the way जात होता, कोणाला तरी भेटण्याकरता तो जात होता, अशी प्रिलिमिनरी माहिती आहे. त्याबद्दलचं सुद्धा आम्ही इन्व्हेस्टिगेट करून खरोखर तसा काही प्रकार होता का ह्याची शहानिशा करत आहोत.
त्यांची काही रायवरी होती काही यापूर्वीची दोन टोळे?
सर, ही टोळी युद्ध आहे का सुपारी किलिंग आहे सर?
ह्याबद्दल आत्ता भाष्य करणं बरोबर होणार नाही, कारण अजून 24 ताससुद्धा झालेले नाही. आम्ही तपास करतो आहे आणि निश्चितपणे जे काही यातनं बाहेर येईल, जो काही तपास होईल तो आपल्या सगळ्यांसोबत शेअर करण्यात येईल.
ठीक आहे.
ओके.